नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा येथिल श्री येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमा यात्रेची सांगता, पालखी मार्गावर जंगी स्वागत व भक्तिभावाने निरोप. यात्रेनिमित्त सहा दिवस श्री येडेश्वरी येरमाळा नगरीमध्ये लाखो भाविकांची वर्दळ. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. या बातमीचे प्रायोजक आहेत स्वास्तिक ॲक्वा. आमच्याकडे थंड पाण्याचे जार मिळतील. पत्ता Paranda Devgaon road, Krantinagar, Kranti career academy वसतिगृहाच्या पाठीमागे, मातोश्री निवास, परंडा. संपर्क सत्त्याण्णव पासष्ट तेरा एक्क्याण्णव अठ्ठावन्न. आता बातमी विस्ताराने. धाराशिव जिल्ह्यातील येरमाळा येथील श्री येडेश्वरी देवीच्या चैत्र पौर्णिमा यात्रा महोत्सवानिमित्त अंबराई मंदिरामध्ये पाच दिवसाच्या मुक्कामासाठी आलेली आई येडेश्वरी देवीची पालखी गुरुवारी वाजत गाजत डोंगरावरील मुख्य मंदिरात परतली. येरमाळा पंचक्रोशीतील भक्तीची व सर्व जाती धर्म एकतेची प्रतीक असलेली श्री येडेश्वरी देवी चैत्र यात्रा ग घुगरी महाप्रसादाच्या वाटपानंतर या यात्रा महोत्सवाची सांगता करण्यात आली. यावेळी पालखीचं दर्शन घेण्यासाठी येरमाळ्यात पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. येडेश्वरी देवीचा चैत्र पौर्णिमा यात्रोत्सवास बारा एप्रिलपासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला होता. अंबराई मंदिरामध्ये पाच दिवसाचा मुक्काम केल्यानंतर गुरुवारी दुपारी चार वाजता आमराई येथील मंदिरात देवीच्या पालखीची महापूजा व महाआरती झाली. त्यानंतर घुगरी प्रसादाची विधिवत पूजा देवीचे मानकरी यशवंत पाटील, अमोल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसाद वाटपानंतर पालखीचे मुख्य मंदिराच्या दिशेने प्रस्थान झाले. झांज, हलगी, संबळाच्या कडाक्यात पालखी परतीची वाट चालू लागली. पालखी परतीचा प्रवास करत असताना चुन्याच्या रानातून संभाजीनगरमध्ये दाखल झाली. त्यानंतर पुढे छत्रपती मार्केट, रोकडोबा मंदिर, खडकपुरा तसेच पुढे मुख्य बाजार चौकातून पालखी मार्गाने येडेश्वरी मंदिराच्या दिशेने प्रस्थान झाले. पालखी परतीचा प्रवास करत असताना चौका चौकांमध्ये रस्त्यावरती फुलांच्या पाकळ्या अंथरून मखमली रस्ते तयार करण्यात आले होते. तर सडा रांगोळीनं पालखीचं जंगी स्वागत करण्यात आलं. निरोप देण्यासाठी देवीचे मानकरी, पुजारी, खांदेकरी, गावकरी तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.